नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. पुढील बातमीकडे वळूया. भारतीय जनता पार्टी अंजनगाव सुर्जी शहर व ग्रामीणतर्फे भाजप सरकारने जातीनिहाय जनगणना करण्याच्या घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करण्याकरता व सरकारचे आभार मानण्याकरता जल्लोष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहर अध्यक्ष मनीष मेन व तालुका अध्यक्ष सुधीर गोडे यांच्या नेतृत्वात हे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महिला पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात घेण्यात आलाय. तर याबद्दल अंजनगाव सुर्जी शहर भाजपच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला.
आज एक तारखेला आपल्या सरकार मोदी सरकारजीने जो निर्णय केला आहे जातीय जनगणना ची सुरुवात एकोणीसशे एकतीस नंतर काँग्रेसच्या काळात सत्तर वर्षात ते होऊ शकलं नाही. ते आज नरेंद्र मोदी सरकार मोदी सरकारने जाती जनगणनेचा जो निर्णय घेतलेला ऐतिहासिक निर्णय, त्याचा मी अंजनगाव सुर्जी शहर व ग्रामीणतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
महिला आणि म्हणजे महिला ग्रामीण आणि शहर यांच्यातर्फे सगळ्यात पहिले मी आमचे माननीय पंतप्रधान यांचे मी आभार मानते की त्यांनी आज हा निर्णय आणि ऐतिहासिक निर्णय घेतला. याआधी हा निर्णय घेतला होता एकोणीसशे एकतीस मध्ये की काहीतरी घेतला होता, तर तेव्हा तो काही सक्सेस झाला नाही. त्यात ओबीसीला स्थान पण नव्हतं. आता तसं होणार नाही. आता प्रत्येक जातीला, प्रत्येक व्यक्तीला त्याचा मान तो मिळणार आहे.